तुम्ही फक्त सगळ्या गोष्टी फुकट नका देऊ, कारण फुकट द्यायला अडचण नाही. दत्ताभाऊ आहे, आम्ही सगळे आहो, पैशाची काही कमी नाही आहे. पण फुकट दिलं का लोकांचा गैरसमज होतो. मी पाहिलंय राजकारणामध्ये फुकटे येतात ना, जेवण फुकट, बस फुकट, ते सभेमध्ये बसत नाहीत, ते केव्हा उठून जाते पता नाही झाला. मी यावेळी महाराष्ट्रात फिरलो निवडणुकीत, तर मी कंडिशन टाकली होती का हे फुकटे काढायचे नाही, नो जेवण नो बस. 40-40 50-50 लोक आहेत, शांतपणे ऐकायचे, कारण ते ऐकण्याकरता येत होते. थोडंसं काहीतरी 5 रुपये 10 रुपये तरी चोट तिकीट रेट ठेवत जा, म्हणजे येणाऱ्या माणसाला वाटेल की नाही आपण काहीतरी आपल्याकडनं दिलाय आणि मग आपण घेतला आहे, म्हणून तो आवश्यक आहे. आणि आपण लागेल तर 5 रुपये घेऊन 200 रुपये खर्च करू दिवसभरात. मी एक चांगला अनुभव सांगतो की आपल्या इथला संत्रा चांगला व्हावा म्हणून आम्ही 40-50 शेतकऱ्यांना घेऊन स्पेनमध्ये गेलो होतो, व्हॅलेन्शियाला, आणि तिथून आम्ही सगळं आकाशातून ड्रोननी शूटिंग केलं, त्याची उत्तम फिल्म तयार झाली. मग इस्रायलच्या संत्र्याची झाली आणि आम्ही वसंतराव नाईक का जे आपला हॉल आहे वानामतीचा, तिथे एक वर्कशॉप घेतलं, मोठा स्क्रीन लावला आणि 250 रुपये तिकीट लावलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, 650 शेतकरी तिकीट घेऊन आले, 4.5 तास बसले, पिन ड्रॉप सायलेंट, डायरी घेऊन लिहून घेतलं. आणि आता एवढं आग लागली का विदर्भामध्ये अगदी वरुड, मोर्शी, अकोला, वाशिम, बुलढाणा, नागपूर सगळीकडे संत्र्याची नवीन टेक्नॉलॉजी आली, नवीन कलमा लागायला सुरुवात झाली. फ्युमिंग कसं करायचं, कटिंग कसं करायचं, स्प्रेइंग कसं करायचं, संत्र्याचं उत्पादन कसं वाढवायचं. आता AI सुरू झाला, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲग्रिकल्चर. अमेरिकेतला सॅटेलाइट माझ्या शेतातले फोटो काढून मला कळवतो, त्यामुळे आता काय पाहिजे या पिकाला ते कळायला लागलं. सगळे शेतकरी आता मागे लागले, त्यांना लागलं की यातून आपलं कल्याण होणार आहे. आणि म्हणून चांगली गोष्ट मिळवण्याकरता काही किंमत दिली पाहिजे आणि ती किंमत दिली की त्याचं महत्त्व आपल्याला अजून चांगलं पटतं.
हा, आणि सगळ्यांसाठी हे फ्री असणार आहे. आम्ही आधी का म्हटलेलं की हे मेंटेन राहणार असेल म्हणून थोडेफार चार्जेस आपण लावू. मेंटेनन्स का असतो की जर चार्जेस लावले तर प्रत्येकाला त्या वस्तूची किंमत राहते की ही जागा आपली आहे, आपण त्याची देखभाल केली पाहिजे, कारण ही आपल्या पैशातून होते. आपल्या जर नगरपालिकेने पूर्ण त्याचं हे घेतलं की कोणाकडूनही कुठल्याही प्रकारचे इथे चार्जेस आपण स्वीकारले जाणार नाही आणि नगरपालिका पूर्ण त्याचं नियोजन आणि स्वच्छता वगैरे जे काही आहे ते करणार आहे. तर त्याच्यामुळे काही असेल एखादा गोष्ट त्याच्यामध्ये नाही आपल्याला तर आपण सगळे एकत्र बसून ती सोडवूया, कारण शेवटी तुम्ही लोक येणार, आता निघून जाणार, परत पुढे आम्हालाच बघायचं हे. त्याच्यामुळे काही सजेशन किंवा काही असू दे तुम्हाला.
हौसे नवसे गवसे, दुसरं कोण निघून जाणार आहे? कारण इलेक्शन लागल्यावरच सगळे येतच आहे. कारण ही बोलायची वेळ आली आहे. 11 वर्षापासून आपलेही संबंध आहेत. आम्ही तर कुठला प्रॉब्लेम घेऊन कधी तुमच्याकडे आलो नाहीये.